जय श्री कृष्णा. मी श्रावणी ज्ञानेश्वर पाटील, बर्डिया इंटरनॅशनल स्कूल, बोदवड, इयत्ता दुसरीत शिकत आहे. षष्ठम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2025ची द्वितीय गट स्पर्धक असून मी भगवद्गीतेचे तृतीय अध्यायाचे पहिले दोन श्लोक म्हणून दाखविणार आहे. तत्पूर्वी गीतेविषयी. सूर्य, चंद्र आणि सृष्टी निर्माण करणारा सगुण साकार होऊन या जगात आला. त्यांच्या मुखारविंदातून अशी अलौकिक गीता निघाली. गीता भगवंतेचे हृदय आहे. माझा पहिला श्लोक. ओम श्री परमात्मने नमः. अथ तृतीयोऽध्यायः कर्मयोगो. अर्जुन उवाच, ज्यायसी चेत् कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दनम तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. माझा पहिला श्लोक. अर्थ. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, जर तुम्हाला असे वाटत असेल की सकाम कर्मयोगापेक्षा बुद्धियोग श्रेष्ठ आहे, तर मग मला घोर युद्ध कर्मात गुंतविण्याचा आग्रह का करताय? माझा दुसरा श्लोक. व्यामिश्रेणेन वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयाम्. अर्थ. तुमच्या संमिश्र उपदेशामुळे मला चक्रात पाडले आहे. माझे आत्मकल्याण कशामुळे होईल ते मला निश्चितपणे सांगा. धन्यवाद.